तर विरोधी पक्षनेत्या निवडीबाबत प्रस्ताव आलेला असून तो योग्य वेळी निर्णय घेणार असल्याची माहिती विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी केली आहे. तसंच विरोधी पक्षनेते पदाबाबत काही प्रथा आहेत, त्या परंपरा प्रथा सुरू आहेत, त्या आता 2025 मध्ये सुरू असणं अभिप्रेत नसल्याचं अजब विधान राम शिंदे यांनी केलं आणि यावर सुद्धा विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. यावर विजय वडेट्टीवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
त्यामुळं कुठलाही संवैधानिक निर्णय किंवा घेतलेला निर्णय जाहीर करण्याची ही पत्रकार परिषद नसल्या कारणानं मला असं वाटतं की त्या विषयाच्या मर्यादित जर प्रश्न विचारले तर अधिवेशन सुरळीत पार पडण्यासाठी आपल्या सर्वांचा उपयोग होईल.
प्रस्ताव काही आलाय का? विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी काही प्रस्ताव आलाय का?
मला वाटतं की विरोधी पक्ष निवड व्हावी यासाठीचा प्रस्ताव दिलेला आहे, तथापि तो प्रलंबित आहे आणि तो योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल.
सुरुवातीलाच सांगितलं की 1980मध्ये भारतीय जनता पक्षाचे, त्यावेळी जनता दल होतं, मला माहीत नाही, भास्कररावजी सांगू शकतील, 14 आमदार होते, त्यावेळी सुद्धा विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. 2085मध्ये भारतीय जनता पक्षाचे 16 आमदार होते, तरी पण त्यावेळेस विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. आम्ही कधीही काँग्रेसनी तत्कालीन आम्ही सत्ताधारी म्हणून ते संविधानिक पद रिक्त ठेवलं नाही. पण विरोधकांची भीती वाटते की काय, किंवा सरकारला मनमानी कारभार करायचा आहे, वाटेल त्या पद्धतीनं राज्याचा गळा हाकायचा आणि काम करायचं आहे, त्यामुळे ही दोन्ही पदं रिक्त ठेवून जर चहा पाण्याला बोलवत असतील तर त्यावर बहिष्कारच टाकणं बरं, हे समजून आम्ही तो निर्णय घेतला आहे.